नमस्कार. कथेच्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. पिया खाली आली तेच ती स्वयंपाकघरात गेली. आजच तिला इंटरव्ह्यूला जायचं होतं म्हणून ती खूपच जास्त खुश होती आणि थोडी टेन्शनमध्ये सुद्धा. इंटेरियरमध्ये तिला काहीच माहिती नव्हतं. आवड असणं आणि त्यातलं शिक्षण यामध्ये फरक असतो हे तिला माहिती होतं. त्यात ती आज मोहितेंच्या ऑफिसमध्ये जाणार होती, त्याचं वेगळंच टेन्शन तिला आलं होतं. यार असं कसं, त्याची बायको सांगू नको. सर्व ओळखीतलंच की बातम्यांमध्ये किती दाखवत होते मागे. मला बावळट म्हणतात आणि स्वतः तसंच वागतात. बापरे, इंटरव्ह्यूमध्ये काय विचारतील, मनात स्वतःशीच बडबडत ती नैवेद्य बनवत होती. पिया, झाला का नैवेद्य? आजींनी बाहेरूनच आवाज दिला तसा पियेची तंद्री भंगली. हो हो आजी, झालाच आहे, असं म्हणत तिने गॅस बंद केला आणि पटकन बाहेर निघून आली. आज तरण आणि पिया तुम्ही दोघांनी आरती घ्या, आजींनी सांगितलं तसं दोघेसुद्धा पुढे आले. देवा, इंटरव्ह्यू चांगला जाऊ दे आणि माझं सिलेक्शनसुद्धा होऊ दे. नवऱ्याच्याच ऑफिसमध्ये त्याच्याच सांगण्यावरून होणाऱ्या खोट्या इंटरव्ह्यूसाठी तिने देवाला साकडं घातलं होतं. प्रथमेश भाऊ, पियाने थोडंसं कचरतच आवाज दिला. तारा आणि स्नेहासोबत तिची गट्टी चांगली जमलेली होती. बाकी सर्वांशी ती बोलत असली तरी इतकं फ्रीली तिला बोलायला जमत नव्हतं. अरे वहिनी, गोंधळताय का? बोला की बिनधास्त, प्रथमेशने अगदीच कूल अंदाज घेत सांगितलं. आरती झाल्यावर सर्वच ब्रेकफास्टला बसले होते. या ॲड्रेसवर कसं जायचं? पियाने तिच्या हातात असलेला फोन दाखवला. प्रथमेशने ॲड्रेस बघितल्यावर सेंडरचं नाव चेक केलं. ते म्हणजेच की कुणालने तिला ॲड्रेस पाठवला होता. कुणालचं नाव बघताच प्रथमेशची नजर कुणालवर गेली. त्याचंही लक्ष प्रथमेशकडेच होतं. प्रथमेशने नजरेनेच विचारलं, पण त्याने काहीच रिॲक्ट केलं नाही. वहिनी, हे तर आपलंच ऑफिस आहे. मी सुद्धा तिकडेच जातोय. आपण एकत्रच जाऊ, असं प्रथमेशने सांगितले. पियाने कुणालकडे पाहिलं. त्याची रोखलेली नजर पाहून त्याने पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरायचं सांगितलेलं आठवलं. मी जाईन, फक्त तिकडे कोणती बस जाते ते सांगा, पियाने विचारलं. बस कोणती जाते माहीत नाही, असं म्हणत प्रथमेशने खांदे उडवले. पब्लिक ट्रान्सपोर्टचा आणि त्याचा काही संबंध नसेल हे पियाच्या लक्षात आलं आणि तिने मनातच डोक्याला हात मारला. का विचारलं मी याला, असं स्वतःला कोसतच तिने हसून सांगितलं. ठीक आहे, मी बघते दादाला विचारून. वहिनी, तुम्ही आज ऑफिसला येताय? प्रथमेशने विचारलं. कशाला येताय हा लपलेला प्रश्न. हो, इंटरव्ह्यू द्यायला येते, पियाने हसतच सांगितलं. आपसुकच डायनिंग टेबलवर असलेल्या सर्वांच्या नजरा कुणालकडे वळल्या. तो मात्र मी इथे नाहीच अशा या आविर्भावातच खात होता. वाव, आपण आता एकत्र काम करणार, मस्तच. कुठल्या डिपार्टमेंटमध्ये, कोणतं डिजिग्नेशन्स, कधीपासून जॉईन होताय? प्रथमेशने विचारलं आणि ही जवळपास ढगातच पोहोचली. बापरे, डिजिग्नेशन काय? यांना सॅलरी विचारली तर डिजिग्नेशन्स नाही विचारलं. आता काय सांगू? इंटेरियर करायचं, पण त्यात नेमकं डिजिग्नेशन्स काय असणार? पियाने मनातच तोंड वाकडं केलं. आजींनी सांगितलं आहे म्हणजे तिला चांगलाच जॉब लागेल ना? बॉसची बायको म्हणून फक्त मिरवायला जायचं असेल तिला, नाहीतर फक्त बीकॉमच्या बेसवर तिला मोहिते ग्रुपच्या कोणी उभंसुद्धा केलं नसतं. नयनने नाक मुरडतच थोडा रागातच सांगितलं. तिकडे तिने कशासाठी जायचं आणि कशासाठी नाही हे कुणाल बघेल. शेवटी तोच चालवतो हे सर्व. आजींनी तिला रागातच बघत ठणकावलं. आई, तिला असं बोलायचं नव्हतं. सुकन्याताई आणि नयनची मॉम कसनुसं हसतच म्हणाल्या. तिला काय बोलायचं होतं हे आमच्या लक्षात आलेलं आहे. आजींनी कडक शब्दातच सांगितलं. नयनच्या बोलण्याने थोडा वेळ शांतता पसरली. वहिनी, कधीपासून जॉईन करणार आहेस? ताराने विचारलं. इथे सिलेक्ट करतील की नाही माहिती नाही आणि ही विचारते कधीपासून जॉईन करते. पियाच्या मनातच अजूनही जॉईन होण्यावरच गोंधळ चालू होता. उद्यापासून जॉईन होणार आहे ती. ती काही बोलण्याच्या आधीच तरण बोलला. दादा, उद्यापासून कसं? उद्या मला शॉपिंगला जायचं आहे. तारा म्हणाली तसं तरणची एक भुवई उंचावली. तारा ताई, मला शॉपिंग नाही करायची. माझी शॉपिंग झाली आहे. तुम्ही जाऊन या. काहीसं बिचकतच पिया म्हणाली. वहिनी, तुम्ही येणार आहात ना? तसंच उद्या शनिवार आहे. उद्यापासून जॉईन होण्याची काय गरज आहे? स्नेहानी मध्येच बोलली. तरण मात्र काही न बोलता त्याच आवरत होता. त्याचं झालं असं. तो उठून जायला निघाला. पियाला मी प्रचाराला यायला सांगितलं आहे. इतक्यात ऑफिस जॉईन करणार नाही. आजोबा काहीसं कडक आवाजात बोलले. तसं पिया अपेक्षेने कुणालकडे बघतच होती. तर कुणालने एकदाही तिच्याकडे बघितलं नाही. मी रात्री आलो की आपण याबद्दल बोलूयात आजोबा. 10:30 शार्प असं आधी आजोबांना सांगून त्याने त्याचं घड्याळ पियाला दाखवलं. तसं तिने भीतभीतच आजींकडे बघितलं. आजींनी डोळ्यानेच तिला धीर दिला. Prathamesh, I am waiting for you. मध्येच थांबवून कुणाल म्हणाला आणि तसाच कडक निघून गेला. बापरे, आजोबा नाही बोललेत आणि कसं काय करायचं सर्व? पिया मनातच विचार करत तयार होत होती. ऑफिसला कसं जायचं तिने कौस्तुभला विचारलं होतं त्याचप्रमाणे ती जाणार होती. दादा, तू बोलवलंस? प्रथमेशने दरवाजा नॉक करून थोडा उघडला आणि बाहेरूनच विचारलं. कुणालने होकारार्थी मान हलवली तसं तो आतमध्ये गेला. नुकताच प्रथमेश ऑफिसला आला होता. त्याला वाटत होतं कुणाल बाहेर त्याची वाट बघतोय म्हणून त्याने कसाबसा घशात कोंबत ब्रेकफास्ट पटकन फिनिश केला होता. पण त्या 5 मिनिटात कुणाल निघून सुद्धा गेला होता. हा कुठे वाट बघणार होता? ऑफिसमध्ये भेटतोय म्हणूनच आणि मला उगाच कुत्र्यासारखं खायला लावतो. प्रथमेश तिकडेच उभा राहून बोलत होता. बापरे, 32 वेळा चावलं सुद्धा नाही. परत जातो आणि काहीतरी खातो. प्रथमेश परत जात होता आणि पुटपुटला आणि डायनिंग टेबलवर बसला. गीताला सांगून त्याने परत थोडा ब्रेकफास्ट करूनच नंतरच ऑफिसमध्ये गेलेला. पिया इंटेरियर डिझायनिंग करणार आहे. सो इथे असिस्टंट डिझायनर म्हणून तिची अपॉइंटमेंट करायची आहे. फ्रेशर म्हणूनच ती जॉईन करेल. त्यासाठी तुझा रेफरन्स दे. कुणाल म्हणाला. माझा? कुणाल अडवतच प्रथमेश ओरडला. हो तुझा. आणि एक लक्षात ठेवायचं, इथे ती माझी बायको नाही. उगाच तिची तशी ओळख करून देण्याची गरज नाही. इतर एम्प्लॉईप्रमाणे ती सुद्धा काम करेल. कुणालने कडक शब्दात सांगितलं. आजीला समजलं तर? प्रथमेशने विचारलं. तू सांगणार आहेस आजीला? कुणालने कडक शब्दात विचारलं. तसं प्रथमेशची मान नाही मध्येच हलली. गुड, आता निघ. कुणालने सांगितलं आणि परत त्याच्या कामाला लागला. बापरे, किती मोठं ऑफिस आहे. बाहेरून बिल्डिंग बघत पिया स्वतःशीच बोलली. यार, आता जाऊन काय डोंबलं सांगू का बायको म्हणून सांगायचं नाही. कुठलं डिझिग्नेशन तेही माहिती नाही. काय सांगायचं आहे मी नक्की? स्वतःशीच विचार करत ती आता आतमध्ये गेली. पूर्ण ऑफिसवर तिने एक नजर फिरवली. जितकं भव्य बाहेरून होतं तितकंच मोठं आणि सुंदर आतून होतं. ते राहत असलेला बंगला या ऑफिससमोर काहीच नव्हता. तिला तर अगदी टीव्हीमध्ये दाखवल्या जाणाऱ्या फाईव्ह स्टार हॉटेलसारखं ते वाटत होतं. लादी इतकी शायनिंगवाली होती की तिचं प्रतिबिंब त्यात तिला स्पष्टपणे दिसत होतं. फर्निचरसुद्धा अगदीच हायफाय लेव्हलचं वाटत होतं. त्यात आजूबाजूला असलेले सर्व आणि त्यांचा ॲटिट्यूड म्हणजे अगदी पियाच्या डोक्यावरूनच जात होता. बापरे, मी इथे काम करायचं आहे? नकोच, जाते पळून. त्यापेक्षा घरात बसून राहीन. पियाच्या मनात येऊन गेलं. इंटरव्ह्यू न देता गेली ना तर तो काळ्या मला सोडणार नाही. जावंच लागेल. बापरे, इथे जमेल का मला बोलायला? ऑफिस बघत ती स्वतःशीच मनात बडबड करत होती. एक्सक्यूज मी, कोणीतरी आवाज दिला. पण पिया अजूनही ऑफिस बघण्यातच बिझी होती. Excuse me, may I help you? तिच्या खांद्यावर टॅप करतच एका मुलीचा आवाज आला. तसं गोंधळून पियाने त्या मुलीकडे पाहिलं. फॉर्मल ड्रेस, साजेसा मेकअप, चेहऱ्यावर ॲटिट्यूड, विचित्र हास्य आणि नजर. त्या मुलीच्या चेहऱ्यावरचे हे सगळे मिश्र भाव पियाला जाणवत होते. पियाने साधा लेगिन्स कुर्ता घातलेला, केस मोकळे ठेवले होते. फक्त लिपस्टिक आणि टिकली इतकाच मेकअप होता. हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, एकूणच खूप साधी दिसत होती आणि तिला स्वतःलाच वाटत होतं की या ऑफिसमध्ये अजिबात शोभत नाही. May I help you? त्या मुलीने परत विचारलं. इंटरव्ह्यू. कोरड्या पडलेल्या घशातून अडखळतच पिया बोलली. जे थोडंफार इंग्लिश येत होतं तेही त्या एंटायर माहोलमुळे विसरून गेली होती आणि जेमतेम एकच शब्द बोलू शकली. Your name please? त्या मुलीच्या चेहऱ्यावर हसू असलं तरी तिच्या मनात तोंड वाकडं केलं असावं असं पियाला जाणवलं. पिया, पिया जाधव, तिने पटकन सांगितलं. अजून मोहिते हे नाव लावायची तिला सवय नव्हती, त्यामुळे फारसा फरकही पडला नाही. प्रथमेशने आधीच रिसेप्शनवर सांगून ठेवलं होतं, त्यामुळे पियाचं नाव ऐकून त्या मुलीने तिला आत जाण्याची दिशा दाखवली आणि पिया मान हलवतच आत गेली. पिया जाताच त्या मुलीने प्रथमेशला फोन करून तिच्या आल्याचं कळवलं. इंटरव्ह्यू नावालाच होता. अगदी बेसिक प्रश्न विचारून तिला ऑफर लेटर दिलं गेलं. इतर उमेदवारांसाठी असणारे 2-3 राऊंड्स तिच्यासाठी नव्हतेच. हाय. पिया इंटरव्ह्यू देत असलेल्या केबिनमध्ये जात असताना प्रथमेशने आवाज दिला. Good morning sir. Interview घेत असलेली HR head Manjiri उठून उभी राहिली. Good morning Manjiri. प्रथमेशने हसतच तिला ग्रीट केलं. पिया मात्र तशीच बसून होती. पियाला बसलेलं पाहून मंजिरीने डोळ्यांनीच तिला उभं राहायला सांगितलं, जे प्रथमेशने बघितलं. It's okay Manjiri, त्यांना उभं राहण्याची गरज नाही. उठून उभी राहणाऱ्या पियाला पाहून प्रथमेशने सांगितलं. मंजिरीच्या चेहऱ्यावर गोंधळ दिसून आला, पण प्रथमेशने त्याकडे दुर्लक्ष केलं. झालं का सर्व प्रोसिजर? प्रथमेशने विचारले. हो सर, आत्ताच त्यांना ऑफर लेटर दिलं आहे. 3 महिन्यांनी अपॉइंटमेंट लेटर. मंजिरी बोलत होती की प्रथमेशने हात दाखवून तिला थांबवलं. त्यांना आत्ताच अपॉइंटमेंट लेटर द्या. त्या पुढचं शिक्षण घेणार आहेत म्हणून जॉब टाईम त्यांच्या अनुसार असणार आहे. त्यामुळे स्पेसिफिक मेन्शन करण्याची गरज नाही. प्रथमेशने स्पष्ट सांगितलं. बट सर, मंजिरी बोलत होती, पण प्रथमेशच्या एका कटाक्षानेच ती थांबली. ओके सर, ती लगेच म्हणाली. शेवटी तोही मोहित्यांचा होता. ॲटिट्यूड तर असणारच. अपॉइंटमेंट लेटर तयार होऊन माझ्या केबिनमध्ये पाठवा. तुम्ही माझ्यासोबत या, तुम्हाला ऑफिस दाखवतो. प्रथमेशने मंजिरीकडून नजर हटवून पियाकडे आणली. मंजिरीने होकारार्थी मान हलवली. त्याकडे दुर्लक्ष करत मंजिरीला मानेने सांगून पिया तिकडून बाहेर पडली होती. कॉफी बाहेर पडताच.
प्रथमेशने विचारलं. पियाच्या चेहऱ्यावरचा गोंधळ स्पष्ट दिसत होता. वहिनी रिलॅक्स कुणालने सांगितलं. पण त्याच्या तोंडून वहिनी ऐकून पिया बावरली. कोणी ऐकलं तर नाही ना म्हणून ती पटकन आजूबाजूला पाहू लागली. रिलॅक्स, कोणी नाही असं इथे कुणालने सांगितल्यावरही ती कसनुसं हसली. नवीन जागा, तेही इतकं हायफाय ऑफिस असल्याने तिला खूपच जास्त दडपण आलं होतं. कसंबसं तिनं ते हँडल केलं. पण आता समोर तर कुणाल उभा होता. त्याच्याशी कसं काय, काय बोलावं ते तिला समजत नव्हतं. घरी ती त्याला कुणाल म्हणायची, पण ऑफिसमध्ये तसं म्हणणं शक्य नव्हतं आणि नावानेही बोलवता येत नव्हतं. सर म्हणावं का या गोंधळात ती पडलेली होती. शिवाय तिला ऑफर लेटर न देता सरळ अपॉइंटमेंट लेटर देण्यात आलं होतं. त्यामुळे अजूनच ती गोंधळलेली होती. घरातला फ्रेंडली वाटणारा कुणाल इथे मात्र प्रोफेशनल वाटत होता. आपण केबिनमध्ये बसू. विचारात हरवलेल्या पियाकडे पाहून कुणाल म्हणाला आणि चालू लागला. पियाही त्याच्या मागोमाग गेली. कसं वाटलं आपलं ऑफिस? केबिनमध्ये पोहोचताच त्याने विचारलं. मस्त आहे असं म्हणत पियाने त्याच्या केबिनवर नजर फिरवली. त्याने लगेच कॉफी ऑर्डर केली. ताराताईंची केबिन कुठे आहे? पियाने विचारलं. तारादी इथे नसतात ना, त्या दुसऱ्या ऑफिसमध्ये असतात. इथे आपलं फक्त कन्स्ट्रक्शन ऑफिस आहे. कुणालने माहिती दिली. म्हणजे अजून ऑफिस आहेत? नकळत पियाच्या तोंडून निघून गेलं आणि तिने लगेचच दात चावले. सॉरी, म्हणजे ते मोहिते ग्रुप अनेक क्षेत्रात काम करतं ते माहिती असूनही तिने हा प्रश्न विचारला होता. तिच्या बोलण्यावर कुणाल गालातल्या गालातच हसला आणि होकारार्थी मान हलवली. बापरे, हा तर किती गोष्टी हँडल करतो आणि मी काय तुलना करते. निदान काही शिकून तरी घेईन असं मनातच विचार करत तिने सुस्कारा सोडला. वहिनी, तुमच्या पुढच्या एज्युकेशनबाबत दादांनी मला सांगितलं आहे. मी आजच माहिती काढायला सांगितली आहे. आपण लवकरच ॲडमिशन घेऊ. कुणालने समजावून सांगितलं. ती शांतपणे ऐकत होती. तुम्ही मला नावाने हाक मारा. ते म्हणजे? आता कुणालला काय म्हणावं ते तिला समजत नव्हतं. पण जर तो तिला वहिनी म्हणत राहिला तर सगळ्यांना काहीतरी कळेल अशी शंका तिला येत होती. हो, दादांनी मला सांगितलंय. कुणालने तिच्या बोलण्याला होकार दिला. पिया, तू टेन्शन घेऊ नकोस. होईल सवय हळूहळू. फक्त हे आजीला सांगू नकोस, नाहीतर दादासाहेबांनी माझीसुद्धा वाट लागेल. कुणाल तिला रिलॅक्स वाटावं म्हणून बोलू लागला होता. त्याच्या बोलण्यावर तिला खरंच हसू आलं. नाही सांगत सर. ती सहजच बोलून गेली. प्लीज वहिनी, मला सर नको बोलूस ना. कुणालच बोल. दादामुळे मला इथे वहिनी म्हणणार नाही, पण आपण फ्रेंड्स म्हणून एकत्र काम करू. कुणालने सांगितलं. पियाने गालातल्या गालातच हसून होकारार्थी मान हलवली. आपण ऑफिस बघूयात? कुणालने विचारलं. नको, म्हणजे मी जॉईन झाले की समजेल हळूहळू. उगाच कशाला? कसनुसं हसत ती म्हणाली. हं, तेही चालेल असं म्हणतच दोघं कॉफी घेत बसले होते. थोड्याच वेळात मंजिरी तिचं अपॉइंटमेंट लेटर घेऊन आली. सर्व प्रोसिजर पूर्ण झाल्यावर पिया जायला निघाली. वहिनी, मंडेपासून आपण एकत्रच येऊ. कुणालने सांगितलं. नको, माझं मी येत जाईन. पियाने हसतच सांगितलं आणि त्याचा तिथून निरोप घेतला. कुणाल मात्र आपल्या कामात इतका बिझी होता की पिया येऊन गेली याचीही त्याला कल्पनासुद्धा नव्हती. दादा पिया गेल्यावर कुणालच्या केबिनवर नॉक करत कुणालचा छोटा भाऊ आवाज देतो. कुणालने नजरेनेच त्याला आत येण्यास सांगितलं. वहिनी येऊन गेली, त्याने सांगितलं. कुणालने नजर उचलून पाहिलं. ओके म्हणत परत आपल्या फाईल्सकडे पाहू लागला. ती जॉईन झाली की तिच्या कामावर लक्ष ठेवणं तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. जाणाऱ्या त्याच्याकडे पाहतच कुणालने सांगितलं आणि त्याने मान हलवली. जर यशवंत नावाचे कोणी तुम्हाला भेटायला आले तर रिसेप्शनवरून कुणालला कॉल आला. लगेच पाठवा. कुणालने सांगून लगेचच फोन ठेवला होता. आता हा यशवंत कोण असेल हे पाहूयात. थोड्याच वेळात तो साधारणसा दिसणारा माणूस यशच्या केबिनमध्ये आला. त्याची नजर अजूनही चौफेर फिरत होती. माने, थोडा वेळ कोणालाही आत पाठवू नकोस. यशवंत आत येताच यशने आपल्या पीएला फोन करून सांगितलं. काही समजलं? यशने अधीरतेने विचारले. ते फोटो कोणी टाकले हे कळलं नाही. यशवंतने सांगितल्यावर यशने एक उसासा टाकला. पियाला तिकडे कोणी पाठवलं होतं का? यशने विचारलं. पिया मॅडम तिकडे गेल्या नसत्या तरी तुमचं लग्न त्यांच्याशी होण्याचे चान्सेस होतेच. यशवंतने चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवून सांगितलं. पण ते ऐकून काहीसा तो गोंधळून गेला होता आणि बघू लागला. लग्न होण्याचे चान्स होते म्हणजे नेमकं काय? ते दोघे एकमेकांना ओळखतही नव्हते, मग हे कसं शक्य आहे? त्याच्या चेहऱ्यावरचे प्रश्न मात्र यशवंतला लक्षात आले होते. का बरं असं म्हटलं असेल तो? तुमच्या आजोबांनी म्हणजेच की सुभानराव मोहितेंनी आधीच पियाची माहिती काढली होती. आणि यशवंत पुढे सांगू लागला. तेवढ्यातच कुणालने विचारले, आजोबा तिला आधीपासूनच ओळखत होते का? त्यावर यशवंतने मिळवलेली सर्व माहिती कुणालला सांगितली. हे ऐकून कुणाल रागातूनच केसातून हात फिरवू लागला. आजोबांनी तिला तिकडे यायला सांगितलं नव्हतं ना? डोक्यात आलेला प्रश्न त्याने तडक विचारला. नाही, आम्ही माहिती काढलेली, पण पिया मॅडम त्याआधी तुमच्या कोणालाही भेटल्या नव्हत्या, ओळखतही नव्हत्या. यशवंत म्हणाला. मग ती तिकडे काय करत होती? कुणाल आता चिडू लागला होता, पण स्वतःला कसंबसं सावरून तो ऐकू लागला होता. त्यांना तिकडे कोणीही पाठवलेलं नव्हतं. तुमच्या रूमच्या समोर त्यांच्या ऑफिसची पार्टी चालू होती. त्यात त्यांच्या मैत्रिणी त्यांना जबरदस्तीने ड्रिंक दिलं होतं. जरी त्यांना घ्यायचं नव्हतं, खूपच फोर्स झालं म्हणून घेतली. पण त्यांना काहीतरी विचित्र वाटू लागल्यावर त्या बाहेर जाऊन पडल्या, कदाचित वॉमिटिंग करायला. पण त्या चुकून तुमच्या रूममध्ये आल्या. त्याचवेळी तुमच्या रूमचा दरवाजा बंद झाला आणि लाईट गेली. फक्त 15 मिनिटांनी नंतर लाईट्स परत आल्या आणि तुम्ही दोघे आपापल्या वाटेने निघून गेलात. दुसऱ्या दिवशी सोशल मीडियावर आणि न्यूज चॅनलवर त्या 15 मिनिटांच्या आत काढलेले फोटो आणि एडिट केलेले व्हिडिओ व्हायरल झाले होते. ती व्हिडिओ खोटीच होती. त्या दोघांमध्ये तसंच काहीच घडलं नव्हतं हे यशला माहिती होतं. फोटो खरे होते, पण तेही अंधारामुळे. त्या दिवशी तो निघालाच होता, पण फोन आला म्हणून परत फिरला आणि दरवाजा उघडाच राहिला. तो खिडकीजवळ गेला आणि लगेच दरवाजा वाजल्याचा आवाज आला. त्याचवेळी लाईट गेली. कॉल महत्त्वाचा असल्याने त्याने दुर्लक्ष केलं. 2 मिनिटांतच बोलणं आटोपलं आणि तो दरवाजाकडे जाणार तोच पिया आत आलेली. अंधारात ती धडपडली होती आणि त्याचा धक्का लागल्यावर तो अंदाजाने तिचा हात पकडतच तिला सावरायला गेला. आधी धक्का, मग जोरात ओढल्यामुळे ती आपसुकच त्याच्या मिठीमध्ये आलेली होती.
अंधारामुळे तिला काय चाललंय हे कळत नव्हतं. ती थरथरत होती, घाबरलेली होती. कुणाललाही क्षणभर काय करावं हे कळत नव्हतं. तिने त्याला पकडलं होतं, त्याच्या मिठीत आली होती आणि तिचा धडधडणारा श्वास, शरीराची कंपन कुणालला जाणवत होती. तो क्षणभर स्तब्धच झाला होता. ना तिने काही केलं ना त्याने. तो तसेच हात हवेत ठेवून उभा राहिला होता. थोड्याच वेळात ती सावरली आणि बाजूला झाली. अजूनही अंधार होता, त्यामुळे अजूनही एकमेकांचे चेहरे नीट दिसले नव्हते. कोणाला काय बोलावे हेही कळत नव्हते. सॉरी, काहीसा कचरत तिचा आवाज आला, पण कुणाल काहीच बोलला नव्हता. ती लांब लांब झाली तसा कुणाल दरवाजाकडे गेला आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागला. लाईट गेल्यामुळे कार्ड की असलेला दरवाजा लॉक झाला होता. Shit, we are stuck. रागातच त्याने मागे वळून केसातून हात फिरवला. हॉटेल त्याचंच असल्यामुळे त्याने लगेच रिसेप्शनवर कॉल करून चौकशी केली आणि फक्त त्याच्या रूमची लाईट गेली असल्याचं कळलं. त्याने लाईट ठीक करून घेतली. दरवाजा उघडला तशी ती दोघं बाहेर पडली. संपूर्ण हॉटेल स्टाफला त्याने धारेवरती धरलं. लाईट का गेली त्याच्यामागचं कारण शोधायला सांगितलं, पण काहीच सापडलं नव्हतं. फक्त शॉर्ट सर्किट झालं होतं एवढंच समजलं होतं. त्यामुळे त्यानेही म्हणजेच कुणालनेही विशेष लक्ष दिलं नव्हतं आणि तो विषय तसाच सोडून दिला. पण दुसऱ्या दिवशी जे काही घडलं त्यामुळे तो पूर्ण गोंधळून गेला होता. तेव्हा काहीतरी तपासण्याचा प्रयत्न केला होता, पण आजोबांनी त्याला पूर्ण अडकवून टाकलं होतं. तो कुठेही जाऊ शकत नव्हता. मीडियाचा सळसळाट, फोनचे सतत खाणाने सुरूच होते. त्यामुळे ना कुठे बाहेर पडता येत होतं, ना कुणाला संपर्क करता येत होता आणि काही तासातच त्यांचं लग्न पियासोबत झालं होतं. यशवंतच्या आवाजाने तो भानावर आला. ही माहिती कोणी दिली आणि दरवाजा कसा बंद झाला? कुणालने विचारलं. तिकडे असलेल्या वेटरने सांगितलं. बाकीचं काहीच अंदाज लावता येण्यासारखं नाही, यशवंत म्हणाला. त्यात काही मिक्स केलं होतं का? फक्त ड्रिंकसाठी कोणी असंच कोणाच्याही रूममध्ये जाईल का? यशने साशंकतेने म्हणजेच कुणालने साशंकतेने विचारलं. काही नव्हतं. मी माहिती काढली. त्या ड्रिंक करत नाहीत. त्यांना हार्ड ड्रिंक दिलं गेलं होतं म्हणून, यशवंत बोलला आणि कुणालने रागातच डोळे बंद करून खोल श्वास घेतला. आता त्याला पियाचा राग येत होता. फक्त ड्रिंक घेतली म्हणून कोणी कोणाच्या रूममध्ये जातं का? ती खरंच बावळट आहे का? जर त्या जागी कोणी दुसरं असतं तर? काही खरंच घडलं असतं तर? विचार करून त्याचा राग अजूनच वाढत होता. तो राग नक्की पियावर होता की त्या परिस्थितीवर हे त्यालासुद्धा उमगत नव्हतं. तिच्या एका हलगर्जीपणामुळे त्यांचं लग्न झालं होतं याचा राग की तिच्या जागी दुसरं कोणी असतं तर काय झालं असतं याचा. दरवाजा बंद झाल्याचा 2 मिनिटांचा व्हिडिओ गायब. पण त्यानंतर एक मुलगी तुमच्या रूमबाहेर फेऱ्या मारताना दिसत होती. कदाचित पिया मॅडमच्या जागी तीच मुलगी आत जाणार होती, यशवंत म्हणाला. कोण होती ती मुलगी? कुणालने विचारलं. माहिती नाही. कुठून आली, कुठे गेली याचा काहीच पत्ता नाही. कुठल्याच सीसीटीव्हीत ती दिसत नाही, यशवंत म्हणाला. कुणालने त्याच्याकडे रागातच बघितलं. असं कसं? एका व्हिडिओमध्ये दिसली म्हणजे कुठूनतरी ती आलीच असेलच ना? कुठेतरी गेलीही असेल ना? त्याने रागातच विचारलं. नाही सर, काहीच समजलं नाही. तुमच्या रूमच्या बाहेरही अंधार होता. त्यात त्याने पूर्ण चेहरा झाकलेला होता. तिचे कपडेही नीट दिसत नव्हते. काहीसं बुरख्यासारखं घातलेलं होतं. त्यामुळे काही स्पष्ट व्यवस्थित दिसत नव्हतं. तरीही मी पुन्हा माहिती काढण्याचा प्रयत्न करतो, यशवंत म्हणाला. हा गुंता अजूनच वाढत चालला होता. जणू कोणी मुद्दाम त्याला ट्रॅप केलं होतं. पण पियाच्या येण्याने ती त्यात अडकली होती. त्याचा राग आता उफाळून येत होता. मी एक फोटो दिला होता. त्याचा काही संबंध? भानावर येऊन यशने विचारलं. नाही सर. मी शोधून पाहिलं पण त्यात विक्रम मुजुमदार हे नाव कुठेही सापडलेलं नाही, यशवंत म्हणाला. त्या व्हिडिओचा दुसऱ्याने तो व्हिडिओ दुसऱ्यानेच अपलोड केलेला असण्याची किती शक्यता आहे? कोणी केलं काही समजलं? कुणालने विचारलं. सॉरी सर, शोधण्याचा प्रयत्न केला पण हाती काहीच लागलं नाही. त्या सर्व व्हिडिओ डिलीट केले गेले. त्यामुळे त्याची काहीच माहिती लागत नव्हती. ते रिकव्हर करण्यासाठी काहीतरी हाती लागायला हवं. पण त्यातलं काहीच सापडत नाही, यशवंतने सांगितलं तसं कुणाल त्याच विचारामध्ये हरवून गेला होता. विक्रमनंतर असं कोण होतं जे त्याच्या विरोधात इतकं मोठं टोकाचं पाऊल उचललं होतं? अजूनही त्याच्या डोळ्यासमोर विक्रमचं नाव झळकतच होतं. तोच त्याचा बिझनेस रायव्हल आणि सोबत राजकीय प्रतिस्पर्धाही. काकांच्या विरोधात विक्रमचा भाऊ निवडणुकीला उभा राहिलेला होता. त्यामुळे कुणालची अशी बदनामी करून त्याला बिझनेस आणि निवडणूक दोन्हीत फायदा मिळणारच होता. दरवाजा लॉक कोणी केलाय? यशने म्हणजेच आपल्या कुणालने विचारलं. हॉटेल स्टाफपैकी एक जण होता. पण तो त्या दिवसापासून गायब आहे. मी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला पण अजून तरी तो सापडलेला नाही. त्याच्याबद्दल काही कळलंही नाही की नक्की मी कळवीन, यशवंत म्हणाला आणि थोडंसं बोलून कुणालचा निरोप घेऊन घेतला. यशवंत जाताच कुणाल डोळे बंद करून खुर्चीत बसला. कुणाचं नाव, कोणाचा चेहरा काहीच समजत नव्हतं. सर्व काही गुंतागुंतीचं वाटत होतं. त्यात आजोबांनी पियाची माहिती आधीच काढलेली हे त्याच्यासाठी एक वेगळाच धक्का होता. आजोबांना ती आवडत होती म्हणूनच त्यांनी कुणालवर लग्नासाठी दबाव तर टाकला होता का? नाहीतर न्यूज मॅनेज कशी करायची हे त्यांना माहिती होतं. इतकी वर्ष राजकारणात राहिलेल्या माणसाला कोणत्या बातम्यांना महत्त्व द्यायचं किंवा कोणत्या नाही याची अचूक जाण होती. कुणालने त्यावेळी त्यांना अनेकदा विचारलं होतं. न्यूज मॅनेज करतो हेही सांगितलं होतं. पण आजोबा आपल्या शब्दावर मात्र ठाम होते आणि त्यांच्या शब्दाला तो नाही म्हणू शकत नव्हता. आताही कुणाल पियाला घटस्फोट देण्याचं बोलत होता. पण आता आजींचा विरोध होता. आणि का हे आता त्याला कळत होतं. अशा बाबतीत आजी आजोबांच्या विरोधात जाणार नाहीत हे त्याला माहिती होतं. म्हणजे पिया आजीला आधीपासूनच आवडलेली असणार याबाबत आता काही शंका नाही. फक्त अचानक आलेल्या परिस्थितीमुळे लग्न अशा पद्धतीने पार पडलंय. नाहीतर कदाचित तीच मुलगी, तीच निवड, पण वेगळ्या वेळेस आणि वेगळ्या प्रकारे झालं असतं. तर प्रेक्षकांनो, कसा वाटतोय भाग? मस्त ना? इथे थोडासा नावामध्ये म्हणजेच आपल्या यशच्या जागी कुणाल आहे ह्याचा थोडंसं कन्फ्यूज झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही ते नक्कीच समजून घ्याल. यशवंत गेल्यावर कुणाल पुन्हा विचारात हरवून गेला. विचार करत करत डोकंच दुखायला लागलं होतं. आता यामागे नक्की कोण असणार ह्याचा त्याला शोध लावायचा होता. पण त्याचवेळी दुसरा विचार त्याच्या मनात चालूच आला. जर आजी आजोबांना पिया आवडत असेल तर तो तिला कधीच घटस्फोट देऊ शकणार नव्हता. त्यामुळे त्याला यासाठी काहीतरी ठोस पावले उचलावीच लागणार होती. पियाचं नाव आठवताच यशवंतने तिच्याबद्दल सांगितलेलं आठवलं आणि त्याला पुन्हा तिचा राग आला. आज तो तिच्या याबद्दल जाब विचारणारच होता, पण त्याआधी तिला स्पष्टपणे सांगणार होता की तो तिच्यासोबत कोणतंही घरगुती नातं ठेवणार नाही. कसा वाटला भाग? मस्त ना? चला मग चॅनल सबस्क्राईब करून छान छान कमेंट करा.